आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
महागाई भत्त्यात रुपये शून्य वाढ, भारतीय मजदूर संघाने केला तीव्र निषेध. पुनर्लोकन करून कामगारांना न्याय द्यावा, लेबर ऑफिस येथे आंदोलन. राज्य सरकारने जाहीर केलेल्या जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीस कालावधीतील महागाई भत्त्यात व्हीडीए मध्ये केवळ शून्य रुपयांची वाढ केल्याच्या निर्णयाचा भारतीय मजदूर संघ बीएमएस ने आणि त्यांच्या संलग्न औद्योगिक संघटनातर्फे तीव्र निषेध करण्यात आला आहे. हा निर्णय लाखो कामगारांवर अन्याय करणारा असून वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर अत्यंत असंवेदनशील आणि अमानवीय आहे. जीवनावश्यक वस्तू, घरभाडे आणि प्रवास यांचे दर वाढत असताना महागाई भत्त्यात वाढ न करणे म्हणजे किमान वेतन कायद्याच्या तत्वांनाच हरताळ फासणं होय. त्यामुळेच या निर्णयाचा पुनर्लोकन करून कामगारांना न्याय द्यावा, अशी मागणी लेबर ऑफिस पुणे येथील निदर्शनाच्या वेळी भारतीय मजदूर संघ पुणे जिल्हा अध्यक्ष अर्जुन चव्हाण व सचिव सागर पवार यांनी केले आहे. यावेळी निवेदन कामगार उपायुक्त श्री निखिल वाळके यांनी स्वीकारत कामगार आयुक्त कार्यालय मुंबई यांच्याकडे पाठवण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. यावेळी शिष्टमंडळात अखिल भारतीय ठेका मजदूर महासंघ सरचिटणीस सचिन मेंगाळे, अध्यक्ष अर्जुन चव्हाण, सचिव सागर पवार, उमेश विश्वाद, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार अध्यक्ष निलेश खरात, बाळासाहेब पाटील, अंकुश राऊत, अण्णा महाजन, काका गवारे, राम सुरवसे, अक्षय शिरोटे, श्रीमती निकिता दंडवते, निखिल टेकवडे, सुमित कांबळे उपस्थित होते. भारतीय मजदूर संघाने केलेल्या निदर्शनातील प्रमुख मुद्दे: महागाईची झळ सर्वसामान्य कामगारांना बसते, परंतु सरकारने त्यांच्या व्यथेला पूर्णतः दुर्लक्ष केले आहे. भारतीय श्रम परिषदेच्या I L सीच्या मार्गदर्शक तत्वांचा भंग करण्यात आलाय. इंजिनिअरिंग, कंत्राटी कामगार, वस्त्रोद्योग, बांधकाम, वीज, स्वच्छता, बीडी, महानगरपालिका, पुणे मेट्रो, सेवा क्षेत्र यासह अनेक क्षेत्रातील भारतीय मजदूर संघ संलग्न संघटनांनी या निर्णयाचा विरोध केला आहे. भारतीय मजदूर संघाच्या मागण्या: दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचा महागाई भत्ता आदेशित महागाई भत्ता आदेशास त्वरित स्थगिती देऊन शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे दोन टक्के महागाई भत्ता शेड्यूल उद्योगातील कामगारांना मिळावा. महागाई भत्त्यांचं पुनर्लोकन व किमान वेतनच्या बास्केट सुधारित करण्यासाठी त्रिपक्षीय समितीचं गठन करण्यात यावे. महागाई निर्देशांकाच्या आधारे व्हीडीए मध्ये त्वरित योग्य वाढ जाहीर करावी. भविष्यात व्हीडीए निश्चित करण्यासाठी त्रिपक्षीय समिती स्थापन करावी, ज्यामध्ये कामगार प्रतिनिधींना समाविष्ट करावे. जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर भारतीय मजदूर संघ व त्यांच्या संलग्न संघटना लोकशाही मार्गाने महाराष्ट्र राज्यातील लेबर ऑफिस समोर आंदोलन छेडतील, असा इशारा सचिन मेंगाळे, उपाध्यक्ष, भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेश यांनी दिला आहे. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.